फूड अँड ड्रगचे अधिकारी असल्याचं सांगून ट्रक चालकांची जबरदस्तीने लुटमार करणाऱ्यांच्या गुन्हे शाखा युनिट 1ने मुसक्या आवळले. या कारवाईमध्ये 4,92,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत 4 आरोपींना ताब्यात घेण्यात आले. 11 मे रोजी येवला टोलनाका येथे 4 अनोळखी इसमांनी गाडी आडवी लावत फूड अँड ड्रग्जचे अधिकारी असल्याचं सांगून सुपारीने भरलेले ट्रक हे नाशिक येथे घेण्यास सांगून गाडीवरील चालकांच्या ताब्यातील मोबाईल फोन, पैसे, गाडीच्या चाव्या तसेच कागदपत्रे बळजबरीने काढून घेतल्याची फिर्याद मणिशंकर ब्रिजमोहन मिश्रा यांनी सातपूर पोलीस स्टेशन येथे दिली. दिलेल्या तक्रारीनुसार आरोपींचा शोध घेण्याबाबत पोलीस आयुक्त नाशिक शहर, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा यांनी सूचना केल्या. गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्यातील हवे असलेल्या आरोपींचा शोध घेत असता पोलीस अंमलदार नितीन जगताप, राम बर्डे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सदर गुन्ह्यातील आरोपी हे त्यांच्या ताब्यातील स्विफ्ट कारमध्ये बसून गरवारे पॉइंट येथून अंबट लिंक रोडने जाणार आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शाखा युनिट 1 कडील हिरामन भोये, सुदाम सांगळे, रमेश कोळी, महेश साळुंके, धनंजय शिंदे, रोहिदास लिलके, राम बडे, मुक्तार शेख, नितीन जगताप, राहुल पालखेडे, जगेश्वर बोरसे यांनी पथक तयार करून गरवारे पॉइंट येथे सापळा रचून चारुदत्त भिंगारकर, मयूर विवटे यांना ताब्यात घेतलं. या दोघांकडे विचारपूस केली असता सदर गुन्ह्याची कबुली दिली. यावेळी त्यांच्या ताब्यातून गुन्हा करतेवेळी वापरलेली काळ्या रंगाची मारुती सुझुकी कंपनीची VDI Swift car, mobile phone, गाड्यांच्या चाव्या, कागदपत्र, ड्रायव्हर लायसन्स, मालाच्या पावत्या असं एकूण 4,92,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या गुन्ह्यातील हवे असलेल्या आरोपींचा शोध घेत असता सोनवणे हा टिळकवाडी सिग्नल येथे येणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार अशोक सोनवणे याला ताब्यात घेतला असता त्याने या गुन्ह्याची कबुली दिली. आरोपींची वैद्यकीय तपासणी करून त्यांना जप्त मुद्देमालासह सातपूर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, नाशिक.